बघा, ऋषीपंचमीचं अळू किती छान झालं आहे, एकदम एक नंबर. तुम्हीसुद्धा असं अळू बनवा आणि खा आणि मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी ऋषीपंचमी आहे, तर आज मी ऋषीचं अळू बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे जे भाजीचं अळू असतं ना ते चांगलं बारीक कापून घेतलं आहे. थोडंसं लाल माठ घेतलेलं आहे. इथे सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. त्यात हटळा आहेत, करांदा आहे, भेंडी आहे, कारला आहे, दोडका आहे, हिरवी मिरची आहे, टॅमॅटो आहे, मक्याची मूठ आहे, शेंगदाणे आहेत आणि खोबरं आहे. तर आपण आता भाजी फोडणीला घालूया. आता मी गॅसवरती कुकर ठेवला आहे आणि आता आपण आतमध्ये तेल ओतून घेऊया. हे अळू आहे ना मी हिरव्या मिरचीत बनवणार आहे. आपलं तेल तापलं आहे चांगलं, आता मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेते. मिरची छान तडतडली, आता टॅमॅटो घालते. आता छानपैकी ढवळून घेते. आता याच्यामध्ये मी सगळ्या एक एक भाज्या टाकून घेते, मिक्स आहेत त्या. ह्या सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत मी भाज्या. आपण जे रोजचं अळू बनवतो ना पातळ, त्याची पद्धत वेगळी आहे आणि ऋषीची जी भाजी असते ना अळू, त्याची पद्धत वेगळी असते. आता सगळं एकत्र मिक्स करून घेऊया, छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जे कापून घेतलेलं अळू आहे ना बारीक, ते टाकून घेऊया. आता छान एकत्र परतून घेऊया सगळं अळू. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. जेवढं अळू आहे ना त्याच्या थोडं वरती येईल एवढं पाणी टाकूया आपण.
इथे मी 4-5 आमसुलं घेतली आहेत, ती टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकूया आपण याच्यामध्ये. आता ओलं खोबरं घालून घेऊया. शक्यतो आपण जी रोजचं अळू बनवतो ना त्याच्यामध्ये आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण घालतो, तर याच्यामध्ये असं ओलं खोबरं घालायचं असं खवलेलं. आता छान एकत्र करून घेऊया सगळं अळू आपण. ह्या अळूला जी चव येते ना, ऋषीपंचमीच्या दिवशी जे अळू बनवलं जातं त्या अळवाला जी चव येते ना ती इतर वेळी तुम्ही कधीही बनवा, त्या अळवाची चव त्या दुसऱ्या वेळी येणार नाही. आता चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण झाकण लावून 5 ते 6 शिट्या करून घेऊया, जेणेकरून आपलं अळू चांगलं शिजेल. चला तर मग एका बाजूला आपलं अळू शिजते तोपर्यंत एका बाजूला आपण अळूची पानं लावून घेऊया, अळूवड्या करूया. त्याच्यासाठी मी ही पानं घेतली आहेत इथे आणि इथे बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ, मसाले सर्व आणि
पुरता चवीपुरता मीठ आणि गूळ घालून घेतलाय.
आता याच्यामध्ये मी कोकमाचा आगूळ ओतून घेते. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया पीठ आपण.
करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून थोडं थोडं घट्ट करून पीठ मळून घेऊया.
कोकमाचा घात
एकदम पातळही नाही, एकदम घट्टही नाही, एकदम मीडियम पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आपलं अळूचं पीठ रेडी आहे. आता आपण पानं लावायला घेऊया.
मी अजून
सर्वप्रथम आपण अळूची पानं आहेत त्याच्या पाठीमागचे देठ कापून घेऊया सुरीने. सर्व शिरा असतात ना अळूच्या पानाच्या, त्या सर्व व्यवस्थित कापून घेऊया. अशा प्रकारे सर्व पानांच्या शिरा काढून घेऊया आणि नंतर त्याच्यावरती लाटणी घेऊन दाबून घेऊया शिरा, जेणेकरून आपली अळूवडी जेव्हा आपण दुमडतो तेव्हा ती फाटू नये याच्यासाठी. आता आपण अळूच्या पानांवरती कोकमाचा आगूळ लावून घेऊया, जेणेकरून आपल्या घशाजवळ खाज येऊ नये अळू खाताना, अळूवडी खाताना. आता आपण पीठ लावून घेऊया प्रत्येक पानांवरती.
अशा प्रकारे दुसरं पान ठेवून त्यालाही पीठ लावून घेऊया आपण. अशा प्रकारे अळूवडी पूर्ण दुमडून त्याचा रोल करून घेऊया आपण छानपैकी. जेवणाची घाई असताना मला सगळंच काही व्हिडिओ शूट करता नाही आला, पण जेवढं आलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे. प्रकारे अळूवडी तयार करून घेऊया. त्याच प्रकारे दुसरी वडीसुद्धा आपण लावून घेऊया. तयार झालेली अळूवडी गॅसवर वाफवून घेऊया. कुकरच्या 5 ते 6 शिट्या झाल्या आहे. आता आपण कुकर ओपन करून बघूया आपलं अळू किती छान शिजलं आहे बघा. ढवळून घेऊया छानपैकी. थोडं पाणी आहे आतमध्ये म्हणून आपण गॅसवरती थोडं आटवून घेऊया अळू आपलं. छान मेंढलं गेलं आहे आपलं अळू. अळू आटवेपर्यंत आपली अळूवडी शिजून झाली आहे गॅसवरती. अळूवडी थंड होईसर आपण आज हुंदीरकेचा दिवस आहे तर हुंदरासाठी खीर बनवली आहे तांदळाची.
चला तर आता आपण वरीचे तांदूळ घेऊन त्याचा भात बनवूया. गणपतीचा आज उपवास असतो, त्याच्यामुळे गणपतीला नैवेद्य याचा दाखवला जातो. आता हे 2-3 वेळा छान धुवून घेऊया आपण पाण्याने. आता याच्यामध्ये पाणी घालूया आणि गॅसवरती फक्त एक कड आला की आपण याच्यातलं पाणी वाळवून काढूया. हा तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही वरीचा. आता गॅसवरती ठेवूया आणि एक कड आल्यावरती पाणी वाळवून वाफवून घेऊया आपला भात. आपल्या भाताला छान कड आलाय. आता आपण भात वाळवून घेऊया.
आता आपली अळूवडी थंड झाली आहे तर ती आपण कापून भाजून घेऊया. छान कुरकुरीत होईपर्यंत भाजूया. तोपर्यंत आपलं अळू आटलं आहे तर आपण सर्व करूया आता अळू.
तयार झालं आहे आपलं ऋषीपंचमीचं अळू. मी बनवलेली अळूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम छान झक्कास झालं आहे आपलं ऋषीपंचमीचं अळू, एक नंबर. या अळवाला जी चव ऋषीपंचमी दिवशी येते ती इतर कोणत्याही दिवशी येत नाही. आपला ऋषीपंचमीचा नैवेद्य झालेला आहे. तर मी माझा ब्लॉग आता इथेच थांबवत आहे. धन्यवाद.